तू तर पहिले सोनू, हॅपी होली.
मी पण सोनू आहे, मलाही लावा.
<laughs> महासंगम नसून महासंग्राम आहे, कारण यामध्ये तुम्हाला खूप अ, अ, भारी भारी गोष्टी बघायला मिळणार आहेत.
Siddhu भावनाची होळी तर ऑफकोर्स इंटरेस्टिंगच असेल.
मला वाटतं एवढंच नाही, याहीपेक्षा आणखीन बरंच काही बघायला मिळणार आहे आत्ता या महासंग्राममध्ये.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. लवकरच झी मराठीच्या मालिकांचा महासंगम होतोय आणि त्याचं निमित्तही खास आहे. होळीच्या निमित्ताने सगळे कलाकार आपल्याला एकत्र बघायला मिळणार आहेत. तुम्हा तिघांचंही स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात?
मस्त.
Thank you. मस्त होता मी.
कशी आहेस?
आम्ही मस्त आहोत.
बरं, होळी विशेष आहे, महामालिकांचा महासंगम बघायला मिळणार आहे, काय सांगाल नेमकं?
खूप एक्सायटेड आहे. ॲक्च्युली आमचा दुसरा महासंगम आहे आणि यावेळी सगळेच स्टारकास्ट आहेत, सो खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे. सगळ्यांबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळतं, तो बॉन्डिंग आणि एवढ्या अख्ख्या शूटपासून एक ब्रेकही झाला आणि कामही होतं, सो खूप एक्सायटिंग आहे.
अ, होळी आणि रंगपंचमीचं निमित्त आहे या महासंगमाला आणि हा महासंगम नसून महासंग्राम आहे, कारण यामध्ये तुम्हाला खूप अ, अ, भारी भारी गोष्टी बघायला मिळणार आहेत. आपण मागच्या वेळेला भेटलो होतो महासंगमला, अ, त्यावेळेला आम्ही दोनच शो एकत्र शूट करत होतो, पण यावेळेला सगळे शोज एकत्र शूट करत आहेत, त्यामुळे तामझाम खूप आहे, खूप धमाल, खूप मस्ती, खूप आर्टिस्ट आणि आणि आम्ही खूप मज्जा करतोय सगळे.
काय सांगशील?
मी खूप एक्सायटेड आहे, म्हणजे एवढे सगळे कलाकारसोबत मला शूट करायला भेटतंय, तर मला खूप छान वाटतंय.
बरं, यंदाची होळी खास होणार आहे हे नेमकं आहेच, पण कशी असणार आहे तुमची होळी?
खऱ्या आयुष्यात का?
खऱ्या आयुष्यातही सांगू शकतो की सिद्धू भावनाची होळी कशी असणार आहे?
सिद्धू भावनाची होळी तर ऑफकोर्स इंटरेस्टिंगच असेल. आता सिद्धूचे खूप प्रयत्नही असतील आणि ऑफकोर्स भावना ते सहजासहजी ते प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही, सो ते कसे यशस्वी होईल का नाही होणार हे खूप इंटरेस्टिंग असेल नक्कीच बघायला.
करेक्ट आहे. सिद्धू आणि भावनाच्या होळीमध्ये I think सिद्धूचं प्रेम आणि भावनाचा
हॅलो हॅलो, सगळ्या पत्रकार मित्रांना एक
नकार.
नकारच बघायला मिळेल असं मला वाटतंय, पण यात काही अ, बदल असेल तर तो तुम्हाला दिसेलच.
विनंती आहे. सगळे interview झाले ना की आपण एक एंट्री शूट करून घेऊ बाहेर.
ते असं ना, मध्ये लहानपणी असायचं ना की आपली अ, म्हणजे क्रश म्हण किंवा काही असेल ना, तिला पहिला रंग लावायचा किंवा तिच्याकडून रंग लावायला हवा, असं काहीतरी मालिकेत बघायला मिळेल का?
तुमची सगळ्यांचा आपण welcome करणार आहोत. तो झाल्यानंतर आपण लंच ब्रेक करू. लंच ब्रेक झाल्यानंतर सगळे कलाकार इकडे येतील. इकडे आल्यानंतर मग आपण प्रॉपर डीजे वगैरे लावून होळी खेळूया आणि तुमचं interview वगैरे आपण तेव्हा करूया.
नक्कीच नक्कीच बघायला मिळेल डेफिनेटली.
हा सर, आता तुमचे interview
काय म्हणाला? सॉरी.
म्हटलं पहिल्या असं ना लहानपणी क्रश असतो आपण की त्यांनी आपल्याला कलर लावावा किंवा आपण त्याला पहिल्यांदा, तसं काहीतरी मालिकेत बघायला मिळेल का सिद्धू भावनामध्ये?
झाले की प्लीज आपण सगळे थोडा वेळ बाहेर येऊया सगळे.
मला वाटतं एवढंच नाही, याहीपेक्षा आणखीन बरंच काही बघायला मिळणार आहे आत्ता या महासंग्राममध्ये, तर तुम्ही बघायला विसरू नका आमचा महासंग्राम झी मराठीवर पंधरा आणि सोळा तारखेला.
येस, नक्कीच नक्कीच. अ, त्याचा एक प्रश्न, Red Flag आणि ग्रीन फ्लॅग असा कलरचा आहे म्हणून विचारेन, जर सिद्धूला म्हणायचं झालं तर ते काय असेल, ग्रीन फ्लॅग की Red Flag?
भावना सिद्धूला Red Flag.
Red flag.
वाटलंच होतं मला. मी तर ग्रीन फ्लॅग. अरे ग्रीन काय, <laughs>
बरं, या रंगपंचमी
तो शंभर ग्रीन फ्लॅग्स घेऊन उभा आहे.
शंभर घेऊन उभा आहे मी आणि ती एक मोठा रेड फ्लॅग घेऊन उभी आहे.
<laughs>
अरे
काय करणार?
बरं, तुम्हाला होळी आहे म्हटलं तर कलर लावून आपण थोडीशी साजरी करूया होळी.
अरे नक्कीच मॅडम, लावू ना.
का नाही?
<laughs> या निमित्ताने का होईना.
त्या निमित्ताने काय होईना मला भावना मॅडम रंग लावायला देत आहे.
या निमित्ताने का होईना लावा आणि मी पण लावते.
हो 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 हो.
भावना आहे माझ्याची.
तू तर पहिले सोनू, हॅपी होली.
हो.
मी पण सोनू आहे, मलाही लावा.
<laughs>
त्यांना लाव तुम्ही. हॅपी होली आणि खूप खूप
हॅपी होली, हॅपी होली सर्वांना, happy Holi.
Happy Holi आमच्याकडनं तुम्हाला सगळ्यांना happy Holi.
Happy Holi everyone.